नमस्कार मंडळी, आज चालू असलेल्या मौजे निमसोड मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसला, तर कोणत्या गटामध्ये आणि पैरा कोण होता आणि शेवटचा गट किती? तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे मौजे निमसोड पी थ्री लाईव्हवर, तर भावांनो बरेच आपल्याला प्रतीक्षा करावी लागली, वाट पाहावी लागली बकासूर एकदा कधी पळतोय. तर गट क्रमांक एकोणतीसमध्ये पळताना दिसला. पुन्हा एकदा नवीन चेहरा आणलेला आहे. जर त्या पैऱ्याचं नाव आहे, नवीन चेहऱ्याचं नाव आहे वजीर. बकासूर आणि वजीर ही गाडी चांगली पळाली, सुट्टी पळाली, गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. चांगलाच स्पीड लागलेला आहे. आज देखील नवीन चेहरा आहे. नेहमी नेहमी आपला बकासूर नवीन चेहऱ्यांना घेऊन येत असतो. आज देखील चांगलाच चेहरा आहे. वजीर नावाचा पायरा आणि बकासूर गट क्रमांक एकोणतीस गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले. आणि शेवटचा गट किती? तर भावांनो, शेवटचा गट क्रमांक त्रेचाळीस आहे. आता शेवटचा अ, जो लॉट्स आहे तो आता खाली जाणार आणि त्रेचाळीस नंतर सेमीफायनल चिठ्ठीसाठी तयार होतील. तर शेवटचा गट त्रेचाळीस आहेत. असो, गट क्रमांक एकोणतीस मध्ये बकासूर आणि वजीर गटपास झाले म्हणून त्यांचं अभिनंदन. सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि वजीरला. धन्यवाद भावांनो.